साहेब, नीरा कालवा सोडला तर कुठल्याच कालव्याची नियोजन पद्धतीनं पाणी वाटलं जात नाही. तिकडं उजनीचं बघा, ज्यांनी मतं टाकली त्यांच्यापुरतंच कॅनॉल उघडायचा, ज्यांनी विरोधात काम केलं त्यांचं कॅनॉल बंद करायचा. सांगोला तालुक्यात फिरलो, प्रत्येक गावातनं सांगितलं, आम्ही विरोध केला म्हणून आमच्या गावाला पाणी दिलं नाही. अरे पाण्याचा हक्क कोणाचा आहे? इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा हक्क आहे. मी आणि बाबासाहेब आणि स्टेजवर बसलेली सगळी नेते मंडळी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे पाणी पहिलं आम्ही तुम्हाला विचारू, शेतकऱ्यांना तुमची बैठक घेऊ तहसील ऑफिसमध्ये, BDO ऑफिसमध्ये, प्रत्येक गावच्या सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, सोसायटी असेल, डेअरीचा चेअरमन असेल, प्रत्येक पदाधिकाऱ्याला विचारू, ह्या वर्षी एवढा पाऊस पडलाय, एवढं पाणी आपल्या तालुक्याला सांगोल्याला उपलब्ध होतंय, त्यातून कधी कधी पाळ्या पाहिजेत. आणि आम्ही जर पदाधिकारी म्हणून तिथं जात असेल, साहेबांच्या मागं लागून तिथं शासनाच्या वरती दबाव आणून फिक्स तारखा तयार करून घेऊ आणि ज्या त्या तारखा ज्या त्या गावाला कळवल्या जातील आणि त्यावेळेसच पाणी सोडलं जाईल अशी व्यवस्था निर्माण करू. लोकप्रतिनिधीच्या इच्छेप्रमाणे त्याच्या मनाप्रमाणे पाणी सोडलं जाणार नाही, इथं बसलेल्या जनतेच्या इच्छेप्रमाणे पाणी सोडलं जाईल.